नमस्कार सुवर्णस किचन अँड ब्लॉग मध्ये आपले स्वागत आहे आज खपली गव्हाची खीर कशी करायची खीर करण्यासाठी आपण ना एक वाटी इथे खपली घेतले व्यवस्थित धुवून घ्यायचेत मी निवडून वगैरे घेतलेत त्यातले खडे वगैरे काढून घेतलेत आता हे एका भांड्यामध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायचे बघा हे खपली घाऊ हे वेगळ्या प्रकारचे असतात असे साईडला लांब असतं बघा तिला असे दोन टोकं असतात ही आपल्या नेहमीच्या घवापेक्षा थोडेसे वेगळे असतात इकडे एक टोक असं दोन्ही साईडला टोक असतं ह्याला आणि हे अशा प्रकारचे दिसतात बघा असे असतात आणि हे खूप पौष्टिक खीर होते आणि आता आपण हे एका वाटीमध्ये काढूया आणि हे स्वच्छ धुऊन घ्यायचे हे हे बघा आता आपले गहू मी तीन पाण्याने धुवून घेतले स्वच्छ आणि सगळे असे छान स्वच्छ झालेले आहेत गहू आणि एका कॉटनच्या कापडावरती काढून घ्यायचे म्हणजे जा ह्याच्यातलं पाणी पूर्ण निथळ जाईल आणि आपल्याला बारीक करताना छान असं बारीक होईल आपली खीर बघा हे असं कापडावरती थोडंसं पसरून घ्यायचंय आणि एक पंधरा मिनिटांसाठी ह्याला असं झाकून ठेवायचंय म्हणजे ह्यातलं पाणी पूर्ण ह्या कापडामध्ये शोषलं जाईल आणि पंधरा मिनिटं आपण थांबू चला तर आता पंधरा मिनिट आहेत आणि आता आपण उघडून बघूया हे बघा आपल्या खिरीतलं पाणी बऱ्यापैकी कापडामध्ये शोषलं गेलेलं आहे आणि आता काय करूया मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडी थोडी खीर घेऊन बारीक करायची एकदम पस मोडवरती बारीक करायची खूप म्हणजे खूप अशी बारीक करायची नाही आहे बघा आता अशी छान व्यवस्थित बारीक झाली आहे पण पूर्ण अशी बारीक नाही करायची ओबडधोबड मोठी मोठीच ठेवायची खूप पण गहू मोठे ठेवायचे नाही आणि हे बघा तुम्ही बघू शकता ह्याचा कोंडा असा पूर्णसा वेगळा झाला आहे आता आपण हे का भांड्यात काढून घेऊया अजून थोडीशी गहू घालून बारीक करून घ्यायचे हे बघा अशा पद्धतीने बारीक झालेले आणि कोंडा पण वेगळा होतोय तो कोंडा आपण पाकडून काढणार आहोत हे बघा अशा पद्धतीने आपले आपण सगळे गहू ना भरडून घेतलेत पूर्वीच्या काळी ना उकळामध्ये सडले जायचे गहू त्याला सडणं असं म्हणायचं म्हणत होते पण आता आपल्याकडं उघळ वगैरे नाही आहे त्यामुळे आपण मिक्सरवरती हे असं भंडून घेतलेलं आहे खूप मोठंही नाही खूप छोटेही नाही मिडियम साईजमध्ये ठेवलेत आपण आणि आता हे ताटामध्ये काढून पाकडून घ्यायचे ही खीर आता आपण ना पाकडून घेतलेली आहे आणि असा बऱ्यापैकी कोंडा निघाला आहे सगळाच कुंडा काढायचा नाही आहे आपल्याला कारण त्यातलं पौष्टिक तत्व निघून जातं म्हणून आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे मग असे जे मी घेतलं होतं त्यामध्येच काढते आणि ह्यामध्ये आपण आता ह्याला भिजत ठेवायची एक वाटी खीर आपण भिजवून चढलेली आहे आणि ही जर खीर तुम्हाला एकदम करायची नसेल ना तर ही खीर दोन तास किंवा चार तास उन्हामध्ये कडक उन्हामध्ये वाळवायची आणि डब्यामध्ये भरून ठेवायची म्हणजे नंतर तुम्हाला ती खीर परतही करता येते आणि ही खीर मी पाच ते सहा ताससाठी गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहे तुम्ही रात्रभर पण भिजत घालू शकता कारण खी खीर जेवढी भिजेल ना तेवढी छान शिजते आणि ह्याला झाकून पाच ते सहा तास ठेवायचे बघा आता सहा तासानंतर आपली खीर भिजलेली आहे छान हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण असे दाबलं तरी त्याच्यातून थोडासा चीक आहे अशी छान भिजली आहे सगळी खीर आणि आता ही आपण कुकरमध्ये लावून घ्यायचे पाण्याचं थोडं होतून घ्यायचे थोडस पाणीमधून आहे जे आपली खीर छान शिजेल असून हे दोन मिनिट बाजूला ठेवूया आणि आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी ना हा मी अर्धा छोटासा अर्धा नारळ आहे तो मी कट करून घेतलाय आणि तो आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आपण हा नारळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक करून घ्यायचा बघा हे असं बारीक झाले पण अजून आपल्याला बारीक करायचंय जेवती आपण पाणी वतायचे आणि याचं पूर्ण दूध होईपर्यंत बारीक हे बघा अशा प्रकारे पूर्ण नारळाचं दूध झालेलं आहे आणि खूप छान असं बारीक झालं आहे खोबरं सुद्धा आणि हे असंच आपण आता ह्या खिरीमध्ये टाकणार आहोत आणि परत पाणी घालून हे सगळं घिसवून घ्यायचं आहे भंडक आणि परत त्याच खिरीमध्ये वतायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे शिजायला ठेवायचं लावून घेऊया मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करायच्यात आणि नंतर मिडियम गॅस ठेवून चार ते पाच शिट्ट्या आपण घ्यायचे आणि आता आपण खिरीसाठी गुळवणी करायची आहे खिरीमध्ये आपण डायरेक्ट गूळ नाही घालणार कारण गुळामध्ये खडे कचरा असू शकतो म्हणून आपण गुळवणी करून गाळून व खिरीमध्ये घालणार आहोत त्याच्यासाठी हा मी एका वाटीचा आपलं आपण गहू घेतले होते तर मी दीड वाटी गुळ घेतला आहे आणि तो एका पातेल्यामध्ये काढूया आणि ह्याच वाटीने दीड वाटी पाणी ओतायचं आहे आपण गुळामध्ये हे गुळाचं प्रमाण बरोबर आहे म्हणजे एक वाटी गव्हाला दीड वाटी गूळ तुम्हाला आणखीन गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून गूळ घालू शकता आता हे आपण गॅसवर ठेवायचे गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवायचे गॅस चालू करायचा आहे आणि पूर्ण विरगळेपर्यंत गॅस मिडियम आशेवर ठेवायचं हे बघा इथं आता आपली गुळवणी पण तयार झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करून थंड व्हायला ठेवायचे आता आपण खिरीमध्ये घालण्यासाठी एक छोटी वाटी छोटी वाटी पण भाजून घ्यायची मंगवास येईपर्यंत बडशोब छान अशी भाजून घ्यायचे छोटी पाऊनवाटी खसखस घेतली आणि खसखस सुद्धा छान भाजून घ्यायचे चार वेलची आहे तर तव्यामध्ये फक्त कोमट करून घ्यायचे म्हणजे ह्या छान अशा बारीक आता आपली बडिशोप आणि खसखस भाजून झालेले आहे तर त्याच्यामध्ये आपण जायफळ थोडंसं खिसून घालायचं म्हणजे खिरीची चव अजून वाढेल आणि गुळ असेल ना त्या पदार्थामध्ये जायफळ घातले तर त्याची चव तुट्टीने वाढते त्या प्रकरून आपण मिक्सरमध्ये पूर्ण असे बारीक फोड करून घ्यायचे इथं आपल्या कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या झालेल्या आहेत आता आपण गॅस बंद करून कुकर गार करायला ठेवायचं हे बघा तिथं आपली बडुशोप खसखस आणि वेलची पावडर छान अशी बारीक झालेली आहे हे बघा इथं आता खिरीचा कुकर आपला पूर्णपणे थंड झाला आहे आणि आता आपण उडून बघूया खीर कशी शिजली आहे हे बघा खीर छान अशी शिजलेली आहे हे बघा तुम्ही बघू शकताय बघा पूर्णपणे छान अशी खीर शिजली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले आणि गुळवणे ॲड करणार आहोत आता आपण ही खीर ना सगळी जरा दोन मिनिटांसाठी घोटून घ्यायची आहे म्हणजे सगळी खीर व्यवस्थित एकजीव होईल छान अशी खीर शिजलेली आहे आणि नारळाचं दूध घातलं आहे ना त्याच्यामुळे ह्या खिरीला एक वेगळीच छान आणि भन्नाट अशी चव येते खपली घवामध्ये ना विटॅमिन्स मिन मिनरल्स कर्बोदके जेवणसत्व असे भरपूर प्रकारचे असतात आणि त्यामुळे ही खीर खूप अशी पौष्टिक बनते आता आपली गुळवणी इकडं बऱ्यापैकी कोमट झालेली आहे ती आपण खिरीमध्ये घालून घ्यायची थोडी थोडी घालत आपण मिक्स करायचं व्यवस्थित हे आत्ता जरी पातळ वाटत असेल ना तर खीर थंड झाल्यानंतर बऱ्यापैकी खीर घट्ट होते छान चमच्याने खातायला सी उरलेली गोळवणी आपण ह्या थातून घ्यायची अशी गुळवणी केल्यामुळे ना मधला कचरा पूर्णपणे बाहेर निघतो वाळून छान अशी मिक्स करायचे आता आपण बारीक केलेला हा जो मसाला आहे ना बडेशोर खसखस वगैरे घातलेला तर ह्याच्यात चार तीन चमचे टाकायचे ह्या मसाल्याने अगदी उत्तम चव अशी खिरीला येते व्यवस्थित मिक्स करायचे अशी खीर होते आणि पौष्टिकही होते चवीला खूप छान लागते आजच्या आजच्यापेक्षा नाही ही खीर उद्या खायला खूप म्हणजे खूप भन्नाट होते आता वरून छोटा चमचा विपुरत मिठा खायचा आणि आपली पौष्टिक अशी नारळाच्या दुधातली खपली गव्हाची खीर खाण्यासाठी रेडी आहे आता आपण सर्व करू आणि आता आपण गव्हाची खीर सर्व करूया बघा किती सुंदर झाली आहे आणि तुमच्याकडे जर ना खपली घाऊ नसतील ना तर आपण तुम्ही साध्या गव्हाच्या सुद्धा करू शकता अशाच पद्धतीने पण ती थोडीशी टसटस लागते दाताखाली हे गहू छान असे शिजतात आणि मऊ होतात गरमागरम नारळाच्या दुधातली खपली घावाची खीर रेडी आहे आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे तुम्ही दूध किंवा सायसुद्धा घालू शकता तूप घालायचे वरून वरून तुपाची धार मस्त आणि गरमागरम पौष्टिक अशी खीर सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चैनल चा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा शिशिवाय नमस्त्या मस्त